चक्क मातीवरच डांबरीकरण, नवापूर तालुक्यात खळबळ. विकास कामांच्या नावाखाली निकृष्ट कारभार उघड. नवापूर तालुक्यात सध्या सुरू असलेल्या विकास कामांबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले असून ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तालुक्यातील एका मुख्य रस्त्याच्या कामात चक्क मातीवरच डांबरीकरण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या निकृष्ट कामाचा व्हिडिओ स्थानिक नागरिकांनी सोशल मीडियावर व्हायरल केला असून प्रशासनाच्या कारभाराची अक्षरशः POL KHOL झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवापूर तालुक्यातील खोलविहीर गावाजवळ अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचे काम नुकतेच सुरू करण्यात आले. मात्र रस्ता तयार करताना पाळले जाणारे मूलभूत नियम पूर्णपणे धाब्यावर बसवण्यात आल्याचे व्हिडिओत स्पष्ट दिसून येत आहे. रस्त्यावरील आधीची धूळ, माती व सैलथर काढण्याची प्रक्रिया न करता थेट त्यावर डांबराचा थर टाकण्यात आला. एवढेच नव्हे तर हे डांबरीकरण इतके निकृष्ट दर्जाचे आहे की हाताने उपसले तरी डांबर मातीसह उखडून येत असल्याचे नागरिकांनी दाखवून दिले आहे. या प्रकारामुळे संतप्त ग्रामस्थांनी कामाच्या ठिकाणी जाऊन नाराजी व्यक्त केली असून हे डांबरीकरण नसून जनतेच्या पैशांची उघडलूट आहे असा आरोप केला आहे. बंद कॅमेऱ्यासमोर नागरिकांनी प्रशासनावर जोरदार टीका करत काम तात्काळ थांबवण्याची मागणी केली आहे. आमच्या कराच्या पैशांवर चाललेली ही धूळफेक आम्ही सहन करणार नाही. हा रस्ता आहे की फसवणुकीचा नमुना, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रस्त्याचे काम सुरू असताना संबंधित विभागाचे अभियंते व अधिकारी घटनास्थळी अनुपस्थित का होते? कामाची कोणतीही गुणवत्ता तपासणी न करता कंत्राटदाराला मोकळे रान देण्यात आले का, असा सवाल आता सर्वत्र उपस्थित होत आहे. कंत्राटदाराला वाचवण्यासाठी जाणीवपूर्वक डोळेझाक करण्यात आल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केला आहे. या गंभीर प्रकाराची तात्काळ उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित कंत्राटदाराचा परवाना रद्द करावा, तसेच जबाबदार अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी, अशी ठाम मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. नवापूर तालुक्यातील या प्रकारामुळे शासनाच्या विकास कामांवरील विश्वास डळमळीत झाला असून भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाले आहेत.